माझ तानुल तानुल, माझ सोनूल सोनूल, बाळा तुला मी ना नवा महिने कुशीत ठेवल. न माझ तानुल तानुल, न माझ सोनूल सोनूल. बाळ जुंबन तानुला पाळण्यात झुलते, काळजाचा तुकडा खुदू खुदू हसते. तुझ कौतुक पाहण्यासाठी जमले मुलं, तुझ कौतुक पाहण्यासाठी जमले मुलं. न माझ तानुल तानुल, न माझ सोनूल सोनूल. दिनाचा तो दयाळू कीर्ती जगी होईल, तुझी भविष्यवाणी स्वप्नी मी न पाहिलं. आपल्या आई वडिलाचे नाव तुझ गाजवशील, आपल्या आई वडिलाचे नाव तुझ गाजवशील. न माझ तानुल तानुल, न माझ सोनूल सोनू.